अहमदनगर शहरामध्ये ठिकठिकाणी खड्ड्यांचं साम्राज्य झाल्यामुळे दिल्ली गेट परिसरामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस, राष्ट्रवादी महिला काँग्रेस आणि राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये महादेवाची पिंड ठेवून ब्राह्मणांच्या उपस्थितीमध्ये दुधाचा अभिषेक करून महापालिका प्रशासन आणि सत्ताधाऱ्यांचा निषेध नोंदवण्यात आला. अहमदनगर शहरात सध्या ठिकठिकाणी खड्डे पडल्यामुळे नागरिकांना रस्ते शोधात प्रवास करावा लागतोय. नगर महापालिकेत शिवसेना भाजपची सत्ता आहे, मात्र दोघांच्या भांडणामध्ये अनेक कामे ठप्प झाली आहेत. त्याचा परिणाम शहरावर होत असून अनेक कामं प्रलंबित पडली आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने खड्ड्यांमध्ये अभिषेक करून श्रावण महिन्यामध्ये तरी महादेवाला प्रार्थना करण्यात आली की महापालिका प्रशासनाला आणि सत्ताधाऱ्यांना देवानं सद्बुद्धी देवो की शहरातील खड्डे त्वरित बुजवावे आणि शहरातील नागरिकांना खड्डेविरहित रस्ते वापरण्यात मिळावेत. याविषयी राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिजित खोसे यांनी अधिक माहिती दिली.
नगर शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये गेल्या कित्येक दिवसापासून शहरातील नागरिक असतील, विद्यार्थी असतील, युवक असतील, युवती असतील, या सर्वांना शहरातील खड्ड्यांमुळं अपघातांना सामोरं जावं लागत आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज नीलक्रांती चौकामध्ये सिद्धिबागेच्या समोर जे न्यू आर्ट्स कॉलेज आहे, रेसिडेन्शियल कॉलेज आहे, लॉ कॉलेज आहे, त्याच्या समोरचे जे खड्डे आहेत त्याच्या निषेधार्थ आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस असेल, राष्ट्रवादी महिला काँग्रेस असेल, विद्यार्थी काँग्रेस असेल, त्याचे सर्व अध्यक्ष, त्याचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मिळून अहमदनगर महानगरपालिकेचा व त्यांच्या सत्ताधाऱ्यांचा, या प्रशासनाचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी या खड्ड्यांचा आम्ही श्रावणी अभिषेक या ठिकाणी देवाच्या साक्षीनं केलेला आहे की महानगरपालिकेतील सत्ताधारी व प्रशासन यांना जाग यावी आणि त्यांनी शहरातील जे खड्डे आहेत त्याचं पॅचिंग करावं. या पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा या पॅचिंगच्या निविदा निघाल्या होत्या, परंतु या सत्ताधाऱ्यांनी कोणत्या तरी गोष्टी खातीर या निविदा रद्द केलेल्या आहे. त्यामुळंच खऱ्या अर्थानं या शहरामध्ये खड्ड्यांचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं पावसाळा सुरू होण्यापूर्वी नाले सफाई करणं गरजेचं होतं, शहरातील नाल्या साफ करणं गरजेचं होतं, परंतु अशा कोणत्याही पद्धतीनं नाले सफाई केली नाही, थातूर मातूर नाले सफाई केली. त्यामुळं हे थोडा जरी पाऊस आला तरी हा नालेगाव परिसर असेल, दिल्लीगेटचा परिसर असेल, चौपाटी कारंजाचा परिसर असेल, त्याच पद्धतीनं शहरातील उपनगर असेल, केडगाव असेल, या रस्त्यांना खऱ्या अर्थानं नाल्याचं स्वरूप या सत्ताधाऱ्यांनी आणलेलं आहे. आणि या रस्त्यावर पाणी साठल्यामुळं आणि त्यामध्ये त्याशिवाय त्या एवढे मोठे खड्डे असल्यामुळं नागरिकांना त्या खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळं खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना आणि युवकांना आमच्या माता भगिनींना या अपघाताला सामोरं जावं लागत आहे आणि त्याचे खऱ्या अर्थानं हे श्रेय कुणाला जात असेल तर ते महापालिका प्रशासन असेल व सत्ताधाऱ्यांना असेल. आज या संपूर्ण शहरामध्ये जे अपघात घडत आहेत या अपघातग्रस्तांना भेटणं तर दूर, परंतु आज आणखी अपघात कशा पद्धतीने होतील याचं प्रामुख्यानं या सत्ताधाऱ्यांचं त्याकडे लक्ष आहे. आज ठेकेदारांचे टेंडर कसे पास होतील, त्यांचे बिलं कसे निघतील याचं प्रामुख्यानं लक्ष त्या ठिकाणी दिलं जात आहे. या आजच्या निमित्तानं या सत्ताधाऱ्यांचा आणि महापालिका प्रशासनाचा आम्ही जाहीर असा निषेध करत आहोत.
आता या खड्ड्यांचा अभिषेक झालेला आहे. आता पालिका प्रशासनाकडून वारंवार नागरिकांना जाणून म्हणून त्रास देण्याचं काम या ठिकाणी केलेलं जात आहे. या खड्ड्यांसाठी वेळोवेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने कमीत कमी या वर्षात तर 10 ते 15 वेळेस आंदोलन निवेदन दिलेले आहेत, पण त्यांना या खड्ड्यांचा आणि याच्याशी काही घेणं नाही, झोपेचं सोंग करता येईल. आता आपण बघतात या रस्त्यांनी 4-5 प्रमुख कॉलेज आहे, विद्यार्थी विद्यार्थिनी या रस्त्याने याचा कंटिन्यू चालू असते. इथं विद्यार्थ्यांचे क्लासेस वगैरे सर्व इथं अशा पद्धतीने या ठिकाणी खड्ड्यांचे छोटे मोठे अपघात या ठिकाणी वारंवार होत राहतात. त्यामुळे विद्यार्थी दुखापत वगैरे या सगळ्या घटना चालू असतात. या ठिकाणी जीव जाण्याची शक्यता असते. तर आम्ही या आता पालिका प्रशासन काही करत नाही, त्यामुळे आता राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने या खड्ड्यांचा अभिषेक केलेला आहे. आता याच्यानंतर सुद्धा जर आता या खड्ड्यांवरती त्यांनी काही उपाययोजना केली नाही.
News reporter Sushil Thorat, S9 media, Ahmednagar.